आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नांदेड. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी नांदेड लोकसभेतून महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनी जुना मोढा भागातून रॅली काढत शक्ती प्रदर्शन केले. खासदार अशोक चव्हाण चिखलीकर यांच्यासोबत गाडीवर सामील झाले होते. रॅलीत मोठ्या संख्येने भाजप आणि मित्रपक्षाचे कार्यकर्ते सामील झाले होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, केंद्रीय मंत्री भागवत कराड दाखल झाले होते. त्यांच्या उपस्थितीत चिखलीकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर गुरुद्वारा मैदानावर जाहीर सभा घेण्यात आली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी बालाजी साधू, मुखेड, नांदेड.